नमस्कार मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा Shigrapatan ही खूपच कॉमन समस्या आहे आणि या समस्यावर अत्याधुनिक उपचार उपचाराविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्यानं तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करी करतो. मित्रांनो, खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, Shigrapatan आजच्या धावपळीच्या युगामध्ये हे खूपच कॉमन समस्या आहे. माझ्याकडे येणारे दहापैकी आठ पेशंट मला कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब, माझं वीर्यपतन ल-, खूप लवकर होतं, त्याच्यामुळं माझ्या पार्टनरचं संतुष्टी होत नाही आणि कुठेतरी त्यांची नाराजी होऊन जाते आणि कुठं न कुठं आमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे निर्माण होतात. तर मित्रांनो, खरोखर Shigrapatan किंवा शीघ्रपतनावर कंट्रोल करणं हे खूप डिफिकल्ट होतं, पण आता ते सोपं करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे एमसेला बी टी एल एमसेला किगल चेअर. कारण की प्रत्येकाला मी तुम्हाला सांगतो की शीघ्रपतनासाठी मी सांगत असतो तुम्हाला की किगल्स एक्झरसाइज करा, म्हणजे आपल्या गुदद्वाराचे मसल आत ओढा, नंतर सोडा, आत ओढा, नंतर सोडा, असं मी तुम्हाला किगल्स एक्झरसाइज सांगतो. किंवा स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक सांगतो की संबंध कर सुरू असताना थोडं स्टॉप करा, अजून सुरुवात करा, अजून स्टॉप करा, अजून सुरुवात करा. किंवा स्ट्रोकिंग करताना माइंड डायव्हर्शन टेक्निक सांगतो की माइंड डायव्हर्शन म्हणजे जेव्हा तुम्ही स्ट्रोकिंग करता तेव्हा शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव असं रिव्हर्स काउंटडाऊन करा. ह्या दोन तीन टेक्निकच्या नंतर पण काही लोकांचं से पे म्हणजे सेन्सिटिव्हिटी असते, ते सेन्सिटिव्हिटी खूप जास्त असल्यामुळं कुठं न कुठं त्यांच्या इजॅक्युलेशनवर त्यांना कंट्रोल होत नाही आणि त्यांचं वीर्यपतन लवकर होऊन जातं. तर अर्ली इजॅक्युलेशन किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन इजॅक्युलेशनसाठी आजच्या परिस्थितीमध्ये पूर्ण जगामध्ये सगळ्यात चांगली किगल्स फ्लोअरला स्ट्रेंथनिंग करणारी एक्झरसाइज असेल आणि ती जे काही इन्स्ट्रुमेंट असेल ते आहे एमसेला बी टी एल किगल चेअर. हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक याच्यामध्ये वेव्ज असतात. आम्ही या सेंटरमध्ये पेशंटला बसवतो आणि त्याच्या खालून म्हणजे जिथं ॲनस असतं तिथं आम्ही त्यांना इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज देतो. त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्जमुळं त्यांचे जे पेल्विक फ्लोअर असतं ते पूर खूप स्ट्रेंथ स्ट्रेंथ त्याला मिळते आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं इजॅक्युलेशन कंट्रोल करण्यासाठी जे पेल्विक फ्लोअरला स्ट्रेंथ पाहिजे ती या मशीनद्वारा मिळते. जर तुम्हाला पण जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला या, आठवड्यातून दोन वेळा तीन आठवडे हे सिटिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर रिझल्ट बघा. तर मित्रांनो, एका म्हणजे सिटिंगला आम्ही चार्जेस चार्जेस जे आमचे आहेत आमच्या क्लिनिकचे ते फाईव्ह थाउजंड आहे. पण सध्या ही जी मशीन आहे ही सध्या फक्त माझ्या संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. लवकरच मी पुणे आणि मुंबई येथे पण आणत आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला पण ती पद्धत तुम्हाला ही तुमच्या शहरामध्ये उपलब्ध करून द्यायचा मी प्रयत्न करीत आहे. धन्यवाद मित्रांनो.